नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण 20 राऊंड मारल्यावर नेमकं काय होत आहे ते मी सांगणार आहे. या ग्राउंडला 500 मीटरचा एक राऊंड आहे. असे 20 राऊंड मारल्यानंतर नेमकं काय होत आहे, तर 20 राऊंड मारल्यानंतर पूर्ण शरीर मोकळं होत आहे आणि गुडघे एवढे टाईट होते, पिंढऱ्या मजबूत होत्यात, मांड्या मजबूत होतात. आणि ही डिहरी आहे ना, ही डिहरी, या डिहरीवरून 6 महिन्यामध्ये ही पॅन्ट खाली गळाली अशी. मला ही 3 बटणं लावावी लागत होते, त्यावेळेस ही पॅन्ट मला बसत होती, एवढी फिट होती मला पॅन्ट ही. तर 20 राऊंड मारल्यामुळं 6 महिन्यामध्ये ही पॅन्ट खाली गेली. 89 किलो वजन होतं माझं, आता 79 किलो वजन आहे, म्हणजे 10 किलो वजन कमी झालं आहे. आणि नेमकं 20 राऊंड मारल्यामुळं काय होत आहे हे मी तुम्हाला दाखवणार आहे. 20 राऊंड मारल्यामुळं हे ओलं झालं, पूर्णची पूर्ण हे ओलं झालं. आणि हे जे आहे ना, पहिली आंघोळ घामाची करायची आणि हे घामाची आंघोळ केल्यावर खराच घाम निघालाय का का उगीच सांगताय हे बघायचं. आणि हे घाम पिळून बघायचा, हे घाम, हे घाम, एवढा घाम काढायचा आणि शरीरामधले जवळजवळ 99% 100% रोग कमी करायचे. डॉक्टर काही सांगतील, शुगरच्या गोळ्या घ्या, बीपीच्या गोळ्या घ्या, गोळ्या घ्यायच्या, इकडं असणारी शुगर इकडं नेऊन ठेवते ती गोळी, आणि गोळी फक्त शरीरातच शुगर ठेवते, शुगर संपत नाही. कायमस्वरूपी मरेपर्यंत गोळ्या घ्याव्या लागत्याल. आणि गोळ्या घेतल्यामुळे दुसऱ्या पार्टवर 100% असर पडतो आणि एखादा दुसरा पार्ट खराब होतो, अवयव खराब होतो. त्याच्यामुळं थोडं कष्ट लागू द्या, त्रास होऊ द्या, शरीर ग्राउंडवर आणा, शरीराला पळवा, ताना, शरीरातला घाम काढा, 100% रोग शरीरातले बाजूला काढा आणि शरीर असं बनवा. हे शरीर असं बनवा. 57 वर्ष वय आहे, रेग्युलर व्यायाम केल्याशिवाय करमत नाही. एखादा दिवस जर व्यायाम माझा बंद झाला तर मला दिवसभर मी माझ्या स्वतःला शिव्या खातो, माझं आज नुकसान झालंय. बाळा तू व्हिडिओ कर, तू व्हिडिओ कर, तू ये संदेश म्हणा. हे एक माझा मित्र आहे, एवढा व्यायाम करतो की माझ्यापेक्षा फास्ट रनिंग करत आहे आणि हे रनिंग किमान 10-15 राऊंड मारत आहे. शरीर बलदंड, मजबूत आणि निरोगी ठेवलं आहे. याला सुद्धा व्यायाम केल्याशिवाय करमत नाही. असे किमान 10 ते 20 पोरं इथं तयार झालेत आणि आमच्या जवळ माझ्यासोबत किमान 10-15 पोरं असतात. आणि ते 10-15 पोरं म्हणजे बारके नाहीत, 76 वर्षे, 80 वर्षे, 90 वर्षे वयाचे पोरं आहेत ती. आणि हे पोरं निरोगी आहेत, गोळ्या नाहीत, शुगर नाही, बीपी नाही, चांगले माणसं जगतात. आणि हे चांगलं जीवन जगण्यासाठी नियमित व्यायाम करा, 20 राऊंड मारा, 100-200 बैठका मारा, 100-200 जोर काढा, योगासनं करा, निरोगी राहा. धाराशिवच्या या सर्व माझ्या मित्रमंडळीने निरोगी राहावं आणि आयुष्य सुखात जगावं. आपल्या कुटुंबाला कसलीही आपली फिकीर राग लागली नाही पाहिजे. आपल्या पोरगा तंदुरुस्त आहे, निरोगी आहे, मजबूत आहे अशी भावना गावातल्या घरातल्या माणसाला निर्माण व्हावी. आणि शहरातले सर्व माझे मित्र जर त्यांना हे व्हिडिओ आवडत असतील तर मेहरबानी करून माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करू नका, शेअर करू नका, काही करू नका, पण व्यायामला या, व्यायामला रेग्युलर या. तुमचं आयुष्य निरोगीदायी आयुष्य राहावं, तुमच्या घरातला प्रत्येक माणूस निरोगी राहावा, एकही माणूस रोगील होऊ नये, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्ही व्यायामाला येचाल ही तुमच्याकडून अपेक्षा करतो आणि इथंच थांबतो. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्यायामाचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्यायामाला या. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.